नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजपासून ही नवी सिरीज आपण चालू करतोय, ज्याच्यामध्ये दुसऱ्या दिवशी आपण कोणते स्टॉक ट्रेडिंगसाठी निवडलेत याची मी माहिती तुम्हाला सगळ्यांना देणार नाही, कारण प्रत्येकाला ॲनालिसिस करायला वेळ असतो नसतो. आणि ज्यांना खरंच याच्यामध्ये स्टॉकमध्ये इंटरेस्ट आहे की कसं ते निवडले जातात, तर त्यांनी माझे मागचे व्हिडिओ जरूर बघावेत. त्या बेसिसवरतीच मी हे स्टॉक निवडलेले आहेत. अजून ॲडव्हान्स टेक्निक्स आहेत स्टॉक निवडायचे, पण आपण आत्तापर्यंत जे शिकलो आहे त्याच्यातूनच आपण स्टॉक निवडायला शिकूया आणि ते कसे ट्रेड होतात किंवा त्याची प्राईसमध्ये मुवमेंट कशी होते हे आपण दुसऱ्या दिवशी अनुभवायचं आहे. आता मी इथे तुम्ही पाहत असाल तर इकडे मी एक लिस्ट बनवली आहे. याच्यामध्ये झोमॅटो आहे, गोकेक्स आहे, सुझलॉन आहे, हे POC bank बीज आहे, त्याबद्दल पण थोडी माहिती सांगतो. जिओ फिन आहे, नंतर चलेट म्हणून एक स्टॉक आहे, याच्याबद्दल मी इथे माझ्या डीमॅट अकाउंटमध्ये ऑलरेडी आजच एंट्री किंवा वॉच लिस्ट तयार करून ठेवलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की ते स्टॉकमध्ये आपण चार्टमध्ये काय पाहतोय, व्हॉल्यूम कसा बघितलाय, तर आपण सगळं आत्तापर्यंत शिकलोय ते चार्टमध्ये प्राइस ॲक्शन म्हणजे कॅन्डल कशा तयार होतात, त्याच्यामध्ये व्हॉल्यूम कसा असतो आणि त्याची डिलिव्हरी कशी असते, या बेसिसवरती आपण कसं बघू शकतो. त्यासाठी आपण जाऊया investing.comवरती. आता investing.comमध्ये मी पहिल्यांदा एक स्टॉक निवडला आहे, तो सुझलॉन एनर्जी. तर माझा याच्यावरती उद्या खूप चांगली नजर असणार आहे, कारण याच्यामध्ये आपण ज्या बेसिसवरती शिकलो आहे की व्हॉल्यूम आणि डिलिव्हरी क्वांटिटी, तर याच्यामध्ये तसे सिग्नल्स मला भेटलेत, त्यामुळे मी हा स्टॉक निवडला आहे. हजारो स्टॉक ट्रेड करतात, पण त्यातले सिलेक्शन कुठल्या स्टॉकचं करायचं, कोणत्या बेसिसवरती करायचं हे ऑलरेडी आपण शिकलेलं आहे. ज्यांना हे माहीत नाही त्यांनी आधीचे व्हिडिओ जरूर बघावेत. आता या व्हिडिओमध्ये या स्टॉकमध्ये बघाल तर याच्यामध्ये डाऊन ट्रेंड होता, म्हणजे शेवटचा हा लो होता, परत नंतर त्यांनी हाय बनवला आणि जो हाय आहे तो मी ह्या ब्ल्यू लाईनमध्ये काढलेला आहे आणि ब्ल्यू लाईन या स्टॉकनी तोडलेली आहे. तर ही ब्ल्यू लाईन तोडली आहे म्हणजे ह्याचा हा जो रेजिस्टंट लेवल आहे ती यांनी तोडलेली आहे, तुम्हाला इथे दिसतंय. याच्यामध्ये ट्रेंडमध्ये चेंज आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की या स्टॉकमध्ये नक्कीच अप ट्रेंड येणार आहे. हा झाला एक पहिला स्टॉक. आणि आपण डाऊन ट्रेंडमध्ये त्याचा शेवटचा लो आणि शेवटचा हाय, जेव्हा शेवटचा हाय तोडला जातो तेव्हा त्या शेवटचा हाय तोडल्यानंतर त्या स्टॉकमध्ये परत अपमूव्ह होतो, म्हणजे हा जो डाऊन ट्रेंड आहे तो परत अपट्रेंडमध्ये चेंज होतो. हे आत्तापर्यंत आपण बघितलेलं आहे. आणि हेच या स्टॉकमध्ये आपल्याला कसं शोधायचं आहे किंवा त्याची मुवमेंट कशी होते हे आपल्याला पुढच्या वेळेस पाहायचं आहे. आता दुसरा स्टॉक कोणता आहे, आपण शोधला. आता झोमॅटोकडे जाऊया आपण. झोमॅटोला परत आपण झोमॅटो हां, आता हा झोमॅटो आपण डाउनलोड केला. तर झोमॅटोमध्ये बघाल तर प्युअरली तुम्ही बघाल तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ट्रेंड बघतो. म्हणजे याच्यामध्ये ट्रेंड बघाल तर हा lower high, sorry, higher high, higher low, higher high, higher low. परत यांनी हा जो शेवटचा लो आहे हा तोडायचा प्रयत्न केला, पण इथे असा डाऊन ट्रेंड यायला पाहिजे होता, तो अपयशी झाला. त्यानंतर स्टॉकमध्ये अपमूव आला आणि अपमूव आल्यानंतर इकडे तुम्ही बघत असाल की ह्या ज्या कॅन्डल्स आहेत व्हॉल्यूमच्या आता कशा वाढत आहेत, त्याच्यामुळे या स्टॉकमध्ये उद्या चांगली मुवमेंट येण्याची शक्यता आहे. मी याच्यामध्ये कोणतीही बाय आणि सेलची तुम्हाला टिप देत नाही आहे. तुम्ही स्वतःचा ॲनालिसिस स्वतः करा. मी फक्त आपण जे आत्तापर्यंत टेक्निकली किंवा डेटा पॉईंटवरून शिकलो आहे त्याच्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी स्टॉकमध्ये तशी मुवमेंट येते की नाही हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे, ते शिकायचं आहे. मी त्यासाठीच तुम्हाला शिकवतो आहे की याच्यामध्ये स्टॉक पहिल्यांदा सिलेक्ट कसा करायचा, परत त्याच्यामध्ये ट्रेंड कसा पाहायचा, त्याचे जे रेझिस्टन्स आणि सपोर्ट कसे बघायचे आणि व्हॉल्यूमला कसं कम्पेअर करायचं प्रत्येक कॅन्डलच्या पाठीमागे, हे ऑलरेडी आपण शिकलेलो आहे. तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला उद्या मुवमेंट दिसणार आहे. पुढचा स्टॉक आहे तो आहे जिओफिन. आता परत आपण जिओफिन डाउनलोड करूया. जिओफिन, आता जिओफिनकडे गेल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल, बघा मी जिओफिन इथे काढलेला आहे. तर याने इथे जर आम्ही गोल करतो, हा शेवटचा लो आणि हा शेवटचा हाय. तर ही जी रेझिस्टंट लाईन होती निळ्या रंगाची, तर रेझिस्टंट लाईन ही निळी पूर्णपणे तोडलेली आहे आणि इकडे व्हॉल्यूम पण वाढलेला आहे. तर व्हॉल्यूमची जी तोडल्यानंतर परत व्हॉल्यूम, मग इथे तुम्हाला एक अपॉर्च्युनिटी भेटू शकते. पण तुम्ही इथे माझ्या दृष्टीने थोडं वाट बघायला हवं, इथे परत तो स्टॉक रिट्रेस होतोय का आणि इथून परत बाउन्स बॅक होतोय का हे तुम्ही बघा. मला तर असं वाटते की तुम्ही प्रत्येक स्टॉक ॲनालाइज करावा, वॉच करावा, त्यानंतर त्याची मुवमेंट कशी होते हे ऑब्झर्व करावी, त्यानंतर मग स्वतःचं ट्रेडिंग स्वतःच्या निर्णयानुसार घ्यावं. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीचे तुम्ही 3 महिने स्टॉकमध्ये कशी मुवमेंट होते, आपण कसा स्टॉक सिलेक्ट करतो, त्यानंतर त्याच्यामध्ये मुवमेंट कशी होते, परत तो कसा खाली पडला जातो, परत त्याच्यामध्ये अपमूव कसा आला जातो किंवा त्याला बॅक टेस्टिंग किंवा रिटेस्टिंग म्हणतात. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ऑब्झर्व करा, डायरेक्ट ट्रेडिंग नका करू, कारण तुम्ही जर नवीन असाल तर सगळ्या गोष्टी पहिल्यांदा ऑब्झर्व करायला शिकल्या पाहिजेत. आता पुढचा स्टॉक जो माझ्या डोक्यामध्ये आहे तो आहे चलेट आणि त्यानंतर आहे POC bank बीज. आता ॲक्च्युली हे कसं आहे की आपण हे POC म्हणजे एका सेक्टरबद्दल बघतोय. तर याच्यामध्ये मी इथे बघतो, याच्यामध्ये बघाल तर तुम्ही याच्यामध्ये एक थोडं आपण ड्रॉ लाईन करूया.
की इथून स्टॉक खाली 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 पडतोय, परत इथे तो खाली पडायचा थांबला, परत तो वरती गेला, परत जो शेवटचा जो हाय होता तर त्यांनी आज तोडलेला आहे. त्यामुळे हा स्टॉक माझ्या वॉचलिस्टमध्ये आला. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आता या स्टॉकमध्ये काय पुढे होऊ शकतं, म्हणजे या स्टॉकमध्ये चान्सेस आहेत उद्या रिटेस्टिंगचे किंवा डायरेक्ट तो वर असं वरती जाऊ शकतो किंवा रिटेस्ट होऊ शकतो, परत वरती, असं त्याची मुवमेंट असू शकते. तर हे तुम्हाला कळालं असेल की मी असं का सांगतोय, कारण ह्या गोष्टीची आपण यापूर्वीसुद्धा अभ्यास केला होता. तर माझ्या उद्याच्या ट्रेडिंग लिस्टमध्ये कुठले कुठले स्टॉक आहेत हे तुम्हाला कळालं. माझ्या उद्याच्या ट्रेडिंग लिस्टमध्ये झोमॅटो, गोकेक्स, सुझलॉन, PUC bank बीज, जिओफिन आणि हे चॅलेट हा सुद्धा स्टॉक असेल तर तुम्ही नंतर तो बघा, स्टॉकला ॲनालाइज करा चार्टवरती, तर तुम्हाला कळालं असेल की उद्याच्या लिस्टमध्ये, वॉच लिस्टमध्ये माझे कोणते स्टॉक असणार आहेत. आणि याची तुम्ही मुवमेंट पण बघू शकता उद्या की किती छान मुवमेंट या ॲटलिस्ट झोमॅटोमध्ये, सुझलॉनमध्ये मला पाहायला मिळेल. PUCमध्ये कदाचित रिटेस्ट पण होऊ शकतं, जिओफिनमध्ये सुद्धा रिटेस्ट होऊ शकतं, पण आपण त्याच्यावर नजर ठेवली पाहिजे की त्या स्टॉकमध्ये कशी मुवमेंट होते ते. Thank you very much.